चपकटाचे मी सक्षम नारे घेवन आले उत्पाद नांची वारे शेवाई लोणचे पापड मसाले आहा खात्य पदर्थ लाई भारे मी सक्षम नारे हैंडलों बेट शेट साडी न चोली साजो कतुप बासुन्दी कुराण भोली माईची उबवान शुत � उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवोन्नती अभियान जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा जिल्हा परिषद बीड द्वारा आयोजित भव्य विक्री आणि प्रदर्शन बीड मिनी सरस दोन हजार पंचवीस बीड जिल्ह्यातील उमेद महिला बचत गटाने तयार केलेले खाद्य सेंद्रिय डाळी विविध मसाले पापड लोणचे विविध चटण्या कलाकुसरीच्या वस्तू खेळणी कपडे बंजारा ज्वेलरी हस्तकला उन्हाळी वाळवण आणि अस्सल मराठवाड्याचे स्वादिष्ट शाकाहारी जेवण आणि काळ्या मसाल्यात तयार केलेले जेवणाची मेजवानी आणि खूप काही मिनी सरस दोन हजार पंचवीस चला मग मित्र परिवारासह एकदा अवश्य भेट द्या दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस ते वीस 20 जानेवारी दोन हजार पंचवीस सकाळी नऊ ते रात्री दहा वाजे पर्यंत स्थळ छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण जिल्हा परिषद समोर भीड प्रवेश विनामूल्य तरी सर्व नागरिकांनी विक्री आणि प्रदर्शनास भेट द्यावी असे आवाहन माननीय आदित्य जीवने मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड आणि श्रीमती संगीता देवी पाटील प्रकल्प संचालक यांच्या वतीने करण्यात येत आहे पंचवीस